रिलेशनशिपमध्ये प्रत्येक दिवस काहीतरी नवीन घेऊन येतो आणि प्रत्येक वर्ष काहीतरी वेगळं दाखवतं. दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलं आहे आणि या वर्षी सोशल मीडिया आणि बदलत्या काळाचा प्रभाव डेटिंग आणि नातेसंबंधांवर स्पष्टपणे दिसून आला आहे. दर महिन्याला काही ना काहीतरी वेगळी डेटिंग ट्रेंड समोर आले आणि तरुणांच्या आयुष्यातील विशेष स्थान त्यांनी मिळवलं आहे, जे केवळ आकर्षण नव्हे तर आधुनिक नातेसंबंधांवर विचार करण्यास भाग पाडणारे होते. काही वेळा हे ट्रेंड्स चकित करणारे होते तर काही काही वेळा प्रेरणा देणारेही ठरले. आता जेव्हा वर्ष संपण्याच्या टप्प्यावर आहे तेव्हा या ट्रेंडविषयी जाणून घेऊया आणि समजूया की हे तुमच्या आयुष्याचा भाग बनले आहे का. बेचिंगचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला बेंचवर बसून ठेवणे किंवा आयुष्यात ऑप्शन म्हणून ठेवणे. रिलेशनशिपच्या संदर्भात बेचिंग म्हणजे एखाद्या व्यक्ती आवडतो पण त्याच्यासोबत सिरियस रिलेशनशिपमध्ये जायचं नाही किंवा त्या व्यक्तीसोबत लग्न करायचं नाही. या प्रकारात दुसऱ्या व्यक्तीचा भावनिक किंवा गरजेनुसार उपयोग केला जातो, जसे की एकटेपणात त्याच्याशी गप्पा मारणे, टाइमपास करणे, भावनिक आधार मागणे आणि शारीरिक गरजा भागवणे आणि पुन्हा त्या व्यक्तीपासून दूर जाणे. याच्यामध्येच दुसरा प्रकार आहे डी ए डी टी म्हणजेच don't ask don't tail. या प्रकाराच्या रिलेशनशिपमध्ये कपल्स एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अजिबात विचारत नाहीत किंवा बोलत नाहीत. विशेषतः जर ते इतर कोणाशी रिलेशनशिपमध्ये असतील किंवा रोमांस चॅटिंग करत असतील तर जोडीदार त्याला त्याविषयी एकही प्रश्न विचारू शकत नाही. म्हणजेच लग्न झालेला असतानाही खुल्लेआम दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेमाचे गुलछरे उधळणे म्हणजेच हा ट्रेंड आहे. डी ए डी टी ट्रेंड्समध्ये एकमेकांच्या प्रायव्हसीचा आदर केला जातो आणि ओपन रिलेशनशिप ठेवले जाते. आणि याच्यामध्ये तिसरी गोष्ट आहे थ्रोनिंग. थ्रोनिंग म्हणजे नातं इमोशनली मजबूत करण्याऐवजी सामाजिक स्टेटसवर जास्त लक्ष केंद्रित केलं जातं. या प्रकारच्या रिलेशनशिपमध्ये फक्त हा फायदा पाहिला जातो. ही रिलेशनशिप सेल्फिश असतात, जसे की पार्टनरच्या संपत्तीमुळे समाजात वेगळी ओळख मिळेल. अशा प्रकारच्या रिलेशनशिपना काही वेळा दिखाऊपणा किंवा स्वार्थी प्रवृत्तीचे उदाहरणही म्हणता येईल. यामध्ये चौथा प्रकार आहे डिंक्स. डिंक्स कपल म्हणजे डुअल इन्कम नो किड्स. या ट्रेंडमध्ये कपलची इन्कम दुप्पट असते पण ते मुलं बाळं होण्यास प्राधान्य देत नाही. असे कपल्स त्यांचा करिअरला प्राधान्य देतात आणि मुलं न होण्याचा निर्णय घेतात. त्यांचा फोकस पैसा कमवणे आणि चांगली लाईफस्टाईल जगण्यावर असतो. या लोकांना आयुष्यात फक्त मौज मजा हवी असते आणि कोणतीही मोठी जबाबदारी नको असते. आणि यामध्ये पाचवा आहे इंटरडिपेंडंट रिलेशनशिप. इंटरडिपेंडंट रिलेशनशिप म्हणजे एकमेकांवर भावनिकदृष्ट्या अवलंबून असणे.
यात कपल्समध्ये हेल्दी बॅलेन्स राहतो आणि ते एकमेकांना प्रत्येक मोठ्या निर्णयात किंवा अडचणीच्या काळात सपोर्ट करतात. या प्रकारच्या नातेसंबंधांमध्ये कपल्स आपली वैयक्तिक ओळखसुद्धा कमवतात, स्वतःचे नाव फेमसही होते आणि जेव्हा जोडीदाराला गरज असते तेव्हा मोठ्या निर्णयांमध्ये किंवा कठीण प्रसंगांमध्ये त्यांना भावनिक आधार देतात. त्यांच्यामध्ये स्वतःच्या निर्णयात जोडीदाराचे मत महत्त्वाचे मानले जाते, म्हणून ते कितीही स्वतंत्र असले तरी एकमेकांवर अवलंबून असतात. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड्स हे येतील आणि सगळ्यांना वेगवेगळे अनुभवही मिळत राहतील.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.